नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत नरसिंग झरे आहेत. श्री झरे हे भटके विमुक्त विकास परिषदेचे राज्य कार्यवाह आहेत. निलंगा तालुक्यातील अनसरवाडा या छोट्या गावातून त्यांनी गोपाळ समाजाच्या माध्यमातून सामाजिक कार्याला सुरुवात केली. विकासापासून वंचित असलेल्या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मागील तीस वर्षापासून ते निस्वार्थपणे प्रामाणिकपणे कार्य करत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री झरे यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
सर, उपेक्षित असलेला जो काही समाज आहे, या समाजासाठी झोकून देऊन काम करावे असे आपणास का वाटले, याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हां, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये भटकी विमुक्त ज्या जनजाती आहेत त्या एकूण बावन्न जनजाती आपल्याला दिसतात. या जनजाती ह्या भटकी विमुक्तामधील वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित जाती आहेत. मग या जातीला कुठल्याही प्रकारचा आधार नाही. तिच्यामुळं मी ज्यावेळेस दहावी झाली होती, दहावीत असताना अनसरवाडा येथे एक शिकवणी वर्ग घ्यायचं. तिथे एक डो गोपाळ खेळकरी, ज्याला आपण प्रचलित काही लोक जण डोंबारी म्हणतात, मग त्या समाजाची एक खेळ करण्यासाठी एक पाच घरं आले होते. खेळ झाला. तिच्यानंतर तिचे जे प्रश्न दिसले त्या प्रश्नाची वाचा फोडण्यासाठी मी ज्यावेळेस जवळ गेलो त्यावेळेस ते प्रश्न कळाले मला. म्हणजे शिक्षण नाही, या देशाचं नागरिकत्व नाही, या सगळ्या गोष्टी काही नाहीत. मग ह्या प्रश्न ज्यावेळेस लक्षात आले त्यावेळेस मग मी हळूहळू तिच्यामध्ये इन्व्हॉल्व कसा झालो हे मलाच कळलं नाही. अशा पद्धतीनं त्या गोपाळ खेळकरी समाजाच्या या प्रश्नाकडे बघत बघत तिच्यामध्ये कामाची सुरुवात झाली.
प्रत्यक्षात कामाला कशी सुरुवात झाली काय सांगता येईल? आठवत आहे काय?
तिच्यामध्ये हां, मी शिकवणी वर्ग वर्ग घेत असताना तिथं जे गोपाळ खेळकरी समाजाचे, ज्याला आम्ही नाव दिलं गोपाळ खेळकरी, पण अगोदर सगळेजण डोंबारी असं म्हणून संबोधायचे, डोंबाऱ्याचा खेळ वगैरे बघ बघितल्यामुळं, पण ते खरे गोपाळ खेळकरी. ते ज्यावेळेस कसरतीचे खेळ करायला गावामध्ये आले, खेळ झाला, सगळं झालं, परंतु ज्यावेळेस ते त्या शाळेच्या कडेला, वर्गाच्या कडेला त्यांची पालं टाकलेली होती, त्या मुलं तिथले बोली गुजरातीमध्ये बोलत बोलत ते त्या वर्गखोलीच्या कडेला असं गोंधळ घालत होते. त्या मुलांच्या व्यसनाधीनता झाली होती, म्हणजे ते शिंदी पिलेले होते, असे सगळे मुलं ते येऊन गोंधळ घालायचे. मग ती शिकवणी वर्गावरती खूप मोठा परिणाम झाला. मी तिथे सांगायला पण गेलो त्यांच्या पालकांना, तर ते त्यांनी पण ह्या शिंदी म्हणजे स्पिरिट जे जखमेवर टाकतो औषध ते घुसळून पे म्हणजे पिलेले असे सगळेजण तिथं ब होते. सांगायचं कुण्या स्थितीमध्ये हेच मला कळत नव्हतं. परंतु या ह्याचा दोष का होता, त्या मुलांचा दोष का होता? जसं की आमच्या आई वडिलांनी आम्हाला ज्यावेळेस ह्या सगळ्या परिस्थितीला आणलं होतं, वडिलांनी दारूच्या व्यसनामुळं. तर ते मला ते एकदम मनाला क्लिक झालं की या मुलांचा दोष नसताना आज ते सगळे भोग भोगावं लागतं त्यांना आणि सतत या देशात पूर्ण भटकंती करावं लागतंय. मग आपण त्यासाठी काही करू शकतो का? त्यांचे मी शिकवणी वर्ग चालावा म्हणून मी प्रयत्न केला होता, परंतु त्या मुलांच्या ज्या काही आलेल्या अनुभव होते ते काही ठीक काही नव्हते, म्हणून तिच्यामध्ये काम करणं गरजेचं वाटलं आणि माझा त्यांचा लळा लागला आणि त्या मुलांनी मला सगळं शिकवलं, बोलीभाषा शिकवलं, सगळं शिकवलं आणि म्हणून त्याला मी बाहेरून चौथीला बसवलो आणि ते हळूहळू ते पोरं माझ्या सानिध्यात राहिले आणि हळूहळू पालक पण सानिध्यात राहिले.
सर, वंचित जो काही समाज आहे किंवा वंचित जो काही घटक आहे, या घटकासाठी आपण मागील तब्बल तीस वर्षापासून स्वतःला झोकून देऊन काम करतात.
हाजी
त्यामुळे साहजिकच हा जो काही समाज आहे या समाजाला आपण फारच जवळून बघता किंवा बघितलेला आहे.
होय.
या समाजाच्या नेमक्या काय समस्या आहेत, प्रमुख समस्या काय, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
या बघा, आपल्या देशामध्ये दोन हजार च्या वरी जाती जमाती आहेत भटके मुक्तांच्या, परंतु महाराष्ट्रामध्ये बावन्न जनजाती आहेत. या भटके मुक्तांच्या सगळ्यात मोठी समस्या काय, सतत स्थलांतरित होत असल्यामुळं या देशाचं नागरिकत्व नाही, या देशाचं कुठलं म्हणजे हक्काचं घर नाही, कुठं शिक्षण नाही, त्यांची बोलीभाषा स्वतंत्र, या प्रमाण भाषा त्याला येत नाही. ह्या सगळ्यापासून या समाजापासून तुटलेले, जिथं गावची हागणदारी तिथं वतनदारी म्हणून दोन दिवस तीन दिवस राहणार आहे, परंतु गावातल्या प्रमुखाला सांगूनच राहणार आहे, असा हा समाज या देशातलं म्हणजे वैभवशाली इतिहास घडवणारा हा भटकी मुक्त समाज आज वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित म्हणून पूर्ण भटकंती करत राहतो. काही जण लोककला दाखवण्यासाठी भटकंती करतात, काही जण पारंपरिक उद्योग व्यवसाय करण्यासाठी भटकंती करतात, परंतु भटकंतीच करत राहतात. म्हणून त्यांच्या ज्या समस्या आहेत या मूळ समाजाशी जोडण्याच्या, ते सतत भटकंतीमुळे आहेत. मग त्याला स्थिर करणं ही एक मोठी समस्या आहे. तिच्यानंतर त्याला शिक्षण देणं समस्या आहे. त्याला या सगळे शासनाचे सगळे कागदपत्र त्याला नसल्यामुळं सतत त्याला जी समस्या भोगावं लागते, सगळ्यापासून वंचित उपेक्षित आहेत, ती तिच्याकडे कुठलंही कागद नाही, या देशाचं नागरिकत्व नाही, राहायला घर नाही, असं नाहीचा पाडा हे सगळा येतो. तिच्यामुळं काही या सम समाजा समस्या सोडवण्यासाठी हे मूळ कारणभूत घटक आहेत असं मला वाटतं.
सर, हा जो काही समाज आहे या समाजाच्या विकासासाठी म्हणा किंवा प्रगतीसाठी म्हणा, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, यांच्या विविध अशा महत्वाकांक्षी अशा प्रकारच्या अनेक अशा प्रकारच्या योजना आहेत.
हाजी, हां,
परंतु या योजनेचा जर फायदा घ्यायचं म्हणलं तर जे काही शासकीय जे काही कागदपत्र आहेत, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे कागदपत्र, ते कागदपत्र आवश्यक आहेत.
हम्म, हां हां,
आता हे जे काही कागदपत्र आहेत हे कागदपत्र साहजिकच यांच्याकडे नाहीत.
बरोबर,
मग यांच्या यांना हे जे काही शासकीय कागदपत्र आहेत यांना शासकीय कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी आपण फारच मोठ्या प्रमाणात काम केलं असं बोललं जातं.
हा जी,
नेमकं किती जणांना तुमच्या माध्यमातून, तुमच्या पुढाकारातून किंवा तुमच्या सहकार्यातून राज्यातील किती नेमकं लोकांना कागदपत्र मिळाले किंवा शासकीय प्रमाणपत्र मिळाले, त्याचा आकडा म्हणा किंवा त्या संदर्भात काय सांगता येईल?
बरोबर. हां, आता आमचं हे काम एक दहा वर्षाखाली आम्ही सोलापूर, लातूर आणि धाराशिव, जसं उस्मानाबाद म्हणतात, या तीन जिल्ह्यामध्ये आमचं प्रभावीपणे कामाची सुरुवात झालेली आहे.
हम्म
पण तिथं ज्यावेळेस सगळे ह्या समस्या लक्षात आल्या की ह्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचं कागद नाही, म्हणजे रहिवाशी नाही, आधार नाही, मतदानाचं ओळखपत्र नाही, राशन कार्ड नाही, जातीचे प्रमाणपत्र नाही, हे नाहीचे सगळे जे कागद आहेत ती द्यायचे कसे, ही समस्या. माझा नुसतं जर आधार कार्ड कार्ड काढायचं म्हणलं त्याला जन्माचा पुरावा लागतो. मग आमचे भटकीमुक्त जे समाज आहे सतत भटकत असल्यामुळं कुठं जन्म झाला आणि तिची कुठंच नोंद नाही, मग त्याला आधार कार्ड देण्यासाठी जी अडचण होती तिच्या जन्माचा पुरावाच तिच्याकडे नाही, मग देणार कसं?
बरोबर.
म्हणून हिच्यापासून वंचित राहिले सगळे लोक आधार कार्डपासून. तिच्यानंतर आधार कार्ड शिवाय राशन कार्ड बनत नाही, आधार कार्डाशिवाय शिक्षणामध्ये येता येत नाही, हिच्यापासून ती सुरू झालं. मग हिच्यामधली ही जी समस्या आहे ही शासनाबरोबर आम्ही सांगत गेलो, हे बाबा हे असं असं सगळ्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा आम्ही दहा वर्षाखाली सोलापूरला, लातूरला आणि धाराशिवला कॅम्प लावले, त्यावेळेस तीन लाख लोकांना कागदपत्र दिले होते, तीन लाख.
तीन लाख
तिच्यानंतर आता आम्ही गेली हे सहा महिने झालं राजे उमाजी नाईक या अभियानामध्ये महाराष्ट्र शासनाला ती करण्यासाठी आम्ही विनंती केली, महाराष्ट्र शासनाने विनंती स्वीकारून या अभियानामध्ये भटकी मुक्ताला हे कागदपत्र देण्याचं कबूल केलं. आज आम्ही जवळपास अजून हे पूर्ण आकडा यायचा, पण कमीत कमी आम्ही सहा लाख लोकांना हे मूळ डॉक्युमेंट दिलं, राज्यातील सहा लाख लोक.
राज्यातील सहा लाख लोकांना. सर, जे काही भटके विमुक्त जो काही समाज आहे या समाजासाठी काम करणं अत्यंत आव्हानात्मक आहे तसं बघितलं तर.
हाजी हाजी.
आता मग तुम्ही तर प्रत्यक्ष या समाजासाठी काम करता, मग काम करत असताना नेमक्या कोणत्या अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागतं?
मग हे सगळं देण्यासाठी आमच्या तिथल्या स्थानिकच्या त्या समाजात कार्यकर्ता आम्ही उभं केला, त्यांचं एक फॉर्ममध्ये सर्वेक्षण केलं.
हम्म हां हम्म
सर्वेक्षण केलं त्याच्या वेळेस मग सर्वेक्षणमध्ये आधार कार्ड आहे का नाही, जातीचे प्रमाणपत्र आहे का आहे, ही सगळं सर्वेक्षण करून डाटा आम्ही शासनाकडे दिला आणि म्हणलं की तुम्ही प्रत्यक्ष हे सगळं बघा आणि तिच्यातलं काय मार्ग काढायचं बघा. मग आम्ही मंत्रालयामध्ये महसूल मंत्र्यांबरोबर, बहुजन कल्याण मंत्र्यांबरोबर, सचिवांबरोबर बैठका झाल्या, उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठका झाल्या. ह्या सगळ्या बैठकीचा आधार घेऊन आम्ही काही गोष्टीला शिथिलता आणण्यासाठी शासनाला विनंती केली आणि शासनाने ती मान्य केली. उदाहरणार्थ राश आम्हाला आधार कार्ड मिळायचे, आधार कार्डाची जन्माची नोंदच नाही, तर आता त्याच्यात पर्याय काय? तर पर्याय असा आहे की आज माझं साठ वर्ष वय आहे पण माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा जन्माचा पुरावा नाही, तर डॉक्टरनी जन्माचा पुरावा ठरवायचा, जन्म ह्याचं किती वय झालंय बाबा, आणि ते इश्यू तहसीलदारने समोर करायचं आणि त्याला आधार कार्डमध्ये इन्क्लूड करायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ह्या सगळ्या आधारावर त्याला मग राशन कार्ड तयार करायचं.
बरोबर.
तिच्या तिच्यावरनं मग हे स्थळ पंचनामे, आता एकोणीसशे साठचा पुरावा, जातीचे प्रमाणपत्र काढायचं तर एकोणीसशे साठचा पुरावा लागतो. एकोणीसशे साठला ह्यांची कुठलीच नोंद नाही, मग जातीचे प्रमाणपत्र कसं काय मिळणार? मग आपण चार लोक तर त्याला ओळखतो, दहा वर्षापासून पाच वर्षापासून हे मसनुगी समाज आहे, हे भिल्ल समाज आहे, हे डोंबारी समाज आहे, गोपाळ समाज आहे, ओळखतो आपण, आपण त्याला जातीनिशी ओळखतो. परंतु शासनाच्या या ह्याच्यामध्ये नोंद नसल्यामुळे ही अडचण येते. म्हणून त्या स्थळ पंचनाम्याच्या आधारानं त्याला जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे अशी विनंती केली, ती मान्य केली आणि ह्या सगळ्या लोकांना कॉस्ट मिळाली.
सर, भटके विमुक्त विकास परिषदेचे आपण राज्य कार्यवाह म्हणून काम करता, तर नेमकं ही जी काही परिषद आहे या परिषदेचं काम काय किंवा या परिषदेविषयी तुम्ही आम्हाला अधिक काय सांगाल?
हो जी. भटकीमुक्त विकास परिषदेची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णवला झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आता मी त्र्याण्णव पासून कामात आहे.
हम्म.
तर हे याची एकूण जे बिंदू आहेत ती बंधुभाव हाच धर्म आणि शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा, सन्मान हे चार सूत्र आम्ही धरले.
हम्म, हम्म.
कारण भटकी मुक्ताला शिक्षण नाही आणि तिला कुठल्याही प्रकारचं स्वावलंबन नाही, कुठलाही उद्योग व्यवसाय नाही. सुरक्षाच्या बाबतीमध्ये समाज सतत ह्यांना कमी लेखतो, म्हणजे हीन दिन त्यांची वागणूक मिळते, तिच्यामुळे ह्याला सन्मान मिळाला पाहिजे आणि सुरक्षा मिळाली पाहिजे. हे बिंदू धरून आम्ही कामाची सुरुवात केली. तुळजापूरला यमगरवाडीच्या कडला एक आश्रमशाळा काढली आम्ही, एकलव्य प्राथमिक आश्रमशाळा, ज्या आश्रमशाळेमध्ये आता सदोतीस समाजाचे जवळपास सहाशे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. आज राज्य लेवलवर ते पोरं खेळामध्ये शिकतात. म्हणून आम्ही हे सूत्र धरून हिच्यामध्ये काही मुलं येणार नाहीत, मग आता काय करायचं, तर जे जिथं पाला आहेत तिथं आम्ही शिक्षण पोहोचवलं, त्याला आम्ही पालावरची शाळा म्हणतो. आता आमच्या दोनशे पालावर शाळा चालू आहेत राज्यामध्ये, तिच्यामध्ये परिषदेच्या माध्यमातून.
राज्यामध्ये परिषदेच्या माध्यमातून.
मग ह्याचं त्या शाळेचं काम काय आहे, तर बोली भाषेतून त्याला प्रमाण भाषेत आणून प्रमाण शाळेत टाकणे हे त्या शाळेचं काम. आज पंधरा हजार विद्यार्थी त्याच्यामध्ये शिक्षण घेऊन पूर्ण केलेत आणि प्रमाण शाळेत आलेत. म्हणजे आमचा उद्देश एकच आहे की समाज या भटकेमुक्त समाजाला मूळ समाजाच्या धारेशी जोडणे आणि तिच्या अडचणी दूर करणे.
सर, आता आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे की निश्चितपणे हे जे काही काम आहे अत्यंत आव्हानात्मक आहे, चॅलेंजिंग आहे, बरोबर. आपला जर तीस वर्षापासून आपण काम करता, मग मला काय म्हणायचं आहे की अशी एखादी प्रसंग म्हणा, असं एखादा घटना म्हणा की तुम्ही आम्हाला सांगाल की ती तीस वर्षापासून काम करत असतानाची एक आगळी वेगळी घटना या समाजासाठी झोकून देऊन काम करताना एक अविस्मरणीय घटना तुम्ही आम्हाला सांगाल?
हम्म. तसं बघा, या समाजाकडनं म्हणजे समाजाला मध्ये काही समाजामध्ये मिसळण्याच्या बाबतीमधले काही गोष्टी आहेत. आता समजा मी लहान होतो त्यावेळेस या गोपाळ केळकरी समाजामध्ये केस कापायचे नाही, केस जेवढे विद्रूप राहतील तेवढी आपल्याला भिक्षा मिळेल, हा तिच्या पाठीमागचा उद्देश.
हम्म.
महिला वर्षानुवर्षे आंघोळ करत नाहीत का की तिची सुरक्षा वाटत नाही. मला जर जास्त दुर्गंधी आली शरीराला तर माझ्या समाज मला सुरक्षित ठेवल अशी तिच्या मनामध्ये भावना असते. मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टी धरून मग आरोग्याची तर समस्या वेगळीच आहे.
आता हे आपल्या महिला कधी आरोग्याच्या सगळ्या सुविधा घे घ्यायच्या नाहीत. तिच्यामुळं मी काय केलं की पहिलं जे बाळंतपण होतं, अनिता राजेंद्र बंडी धनगर म्हणून आमच्या इथला अनसरवाड्याचा एक कार्यकर्ता, म्हणजे त्या समाजातला माणूस आहे, तर तिची एक अनिता नावाची मुलगी म्हणजे पत्नी बाळंतपण होणार होती. वय वर्षी तेरा चौदा असेल तिचं, कारण लहानपणीच त्याच्या अगोदर लग्न करायचे, पण आता ते हळूहळू पॅटर्न बदलून आता ते अठरा वर्षाला गेलेलं आहे. परंतु त्या काळामध्ये म्हणजे दहा किती वीस वर्षाच्या काळामध्ये त्या अनिताचं ज्यावेळेस बाळंतपण होतं त्यावेळेस त्या अनितांचं बाळंतपण निलंग्याला आम्ही घेऊन आलो. ते त्याला हे मान्यच नव्हतं की परपुरुषांनी ह्या स्त्रियाला शिवावं म्हणून, हे मान्यच नव्हतं. मग डॉक्टरला दाखवणं तर दूरच गेलं, अशी कितीतर मरून जायच्या महिला. मग आम्ही इथं आणलो, डॉक्टर सगर साहेब तिथं डीन होते, डॉक्टर होते, त्यांना दाखवलं. तर त्यांनी मूत्राशय आणि गर्भाशयाला ते बाळां घरीच बाळंतपण करण्याचा प्रयत्न करून मूत्राशय आणि गर्भाशयाला ते पीळ दिल्यामुळं ते कोणतं ते लक्षात येत नव्हतं. मग त्या डॉक्टर साहेबांनी म्हणले इथं इथे होणार नाही, तुम्ही लातूरला घेऊन जा. आम्ही इथून लातूरला गेलो. लातूरला गेल्यानंतर तिचं शिजर करून बाळंतपण झालं, पण तिच्या अनंत सगळ्या अडचणी तिच्यात आल्या. म्हणजे तिच्या घरच्याचीच अडचण होती, तिला हॉस्पिटलमध्ये नेऊ नये, ती मरून जाईल म्हणून, आणि जातीच्या आम्ही बाहेर जाऊ, हे करू ते करू, असं सगळं तिची समस्या होती. मग तिला घेऊन गेल्यानंतर ज्यावेळेस त्या महिलेला शिजर करून आणलं आम्ही, त्यावेळेस ती बाळ आणि बाळंतपण दोघीही वाचल्या. दोघीही वाचल्यानंतर हे समाजानं बघितलं की हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर माणूस मरत नाही, वाचतंय.
वाचतंय
ही ज्यावेळेस कळालं, आतापर्यंत कमीत कमी तीन हजार बाळ डिलिव्हरी ह्या हॉस्पिटलमध्ये झाल्या.
बाहेर झालं.
ही एक छोटं परिवर्तनाची दिशा होती. दुसरी गोष्ट म्हणजे जी ढोल कसरतीचे खेळ करताना ढोल वाजवायचे, सूर वसनही वाजवायचे. आम्ही त्या दोघांना धरून दोन माणसाला आम्ही प्रशिक्षणाला पाठवलं हैदराबादला बँडच्या, आणि त्या बँडच्या प्रशिक्षणाला पाठवलं, दोघांनी मिळून एकशे ऐंशी लोकांना शिकवलं आणि आता राज्यातला सगळ्यात पहिला नंबरचा बँड आमचा तयार झाला. आज त्याचं खूप चांगलं उत्पादन त्याला मिळालं. असे खूप काही प्रसंग आपल्याला सांगता येईल, काही चांगले आहेत, काही वाईट आहेत. म्हणजे ह्या सगळ्या अनुभवातून आम्हाला शिकायला मिळालं की आम्ही काम कसं करायचं, ह्या अडचणीवर मात कसं करायचं, शिक्षणावर जर शिक्षण द्यायचं तर त्याच्यातल्या अडचणी कोणत्या आहेत, उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यातल्या अडचणी कोणत्या आहेत, या समाजाला मूळ स्थिरायचं असेल तर कोणत्या अडचणी आहेत, ह्या अडचणीवर मात करण्यासाठी हे सगळं काम उभं राहिलं.
सर, आताच आपण ते बँड पथकाचं सांगितलं, त्या अनुषंगाने मला असं विचारायचं आहे की अनसरवाड्यातील जे काही बँड पथक आहे ते फारच प्रसिद्ध आहे आणि त्या संदर्भात आपण काहीतरी शर्यत लावली होती किंवा शर्यत लावली असं आमच्या ऐकण्यामध्ये आहे, तर नेमकं तो काय प्रकार आहे?
हाजी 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 हा हो. तर असं आहे सर की हे जे गोपाळ खिळकरी समाजाचे लोक आहेत हे पहिलं फक्त तारेवरची कसरत करताना ढोल वाजवायचे.
हां,
मग ही या लोकांना स्थिर तर केलं आपण, अनसरवाड्यामध्ये स्थिर केलं, जागा घेऊन दिली, त्यांच्या पैशानं जागा घेऊन दिली आणि त्यांना घरं झाले, सगळं झालं, पण हाताला काम काय देणार?
कारण हा कुठलंच काही प्रॉपर्टी नको. मग ह्या लोकांना काहीतरी शिकवा म्हणून त्याला शिकून आणलं. त्यावेळेस दोघांनी, बाबूराव आणि शिवरामनी शिकून आले आणि बाकीच्याला शिकवलं. आज घडीला आम्ही सगळं मोबाईलमध्ये बघून बघून, आम्हाला कोणी पुन्हा ट्रेनिंग दिलं नाही, काही नाही, त्या मोबाईलमध्ये बघून बघून आम्ही आज गायक तयार केला. ऑर्गन म्हणजे ऑर्केस्ट्रामध्ये जेवढं साहित्य तेवढं तिथं त्यांनी उपलब्ध झाले. आणि आता बघता बघता बारा बँडचे पथक निर्माण झाले. आज या पंचक्रोशीत नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण ठिकाणी त्याला मागणी आहे आणि खूप चांगली मागणी आहे. तर आम्ही आज असं चॅलेंज केलेलं आहे, झी चोवीस तासवर तुम्ही बघितलं तर आम्ही जे चॅलेंज केलंय, झी चोवीस तासच्या अवॉर्डही आम्हाला मिळालाय. तर तिच्यामध्ये चॅलेंज केलं की आमच्या अनसरवाडच्या बँड पथकाला हरवा आणि दोन लाख रुपये घेऊन जा.
अरे बापरे.
आजपर्यंत कोणी हरू शकलं नाही, कारण तो एक त्यांच्या जो बँड आहे तो त्यांच्या जीवन जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्या जगण्यासाठी म्हणून त्यांनी ते स्वीकारलं आणि तिच्यामधल्या सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर सगळ्या केल्या. आणि आज महाराष्ट्रामध्ये एवढी मागणी आहे आणि एवढं सगळं आहे. आणि हेच बघून महाराष्ट्रातल्या या समाजाने पूर्ण ठिकाणी या गोपाळ समाजाने बँड पथक तयार केले.
पद तयार केले
आज जवळपास पाचशे ते सातशे बँड पथक निर्माण झालेले आहेत राज्यभरामध्ये.
राज्यभरामध्ये. तर हा जो काही समाज आहे, या समाजाची शैक्षणिक समस्या आणि यावरती उपाय याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हा हा
कारण शिक्षणाची तर फार मोठी गंभीर समस्या आहे, पण उपाय काय असले पाहिजेत किंवा काय सुचवाल तुम्ही आम्हाला?
हो हा नाही, मुळात कसं आहे की या मुलांना प्रमाण भाषा येत नसल्यामुळं त्याला बोली भाषेतून प्रमाण भाषेत आणण्यासाठीची काही योजना आहे ती केली पाहिजे.
हां,
दुसरी गोष्ट, ते मुलं त्या घरचे पालक आहेत, ते त्या मुलावरती अवलंबून ते परिवार आहे, कुटुंब आहे. कारण आज रोजी जर मसनुगी समाजाचा बघितला, त्यांनी काहीतरी केस पिना फुगे विकायला गेला तर ते काही पैसे आले तर त्याच्या आई वडिलाला संगोपन करतो. डोंबारी समाजाचे लोक तस कसरतीचे खेळ केले तर तिच्या तिच्या खेळामध्ये त्या मुलाची अहम भूमिका असते. मग त्यांनी शाळा शिकायचं कधी आणि हे कधी करायचं. मग आम्ही काय विचार केला की ह्या सगळ्या गोष्टीला ह्या सगळ्या गोष्टीला आपण पुढं कसं न्यायचं. तर आम्ही पालावरच्या शाळेची निर्मिती केली आणि पालावर शाळेच्या ह्याच्यामध्ये बोली भाषेतून प्रमाण भाषेत आणणे ही उपक्रम तिथं राबवला आणि तिच्यामुळं आज खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षणाचा ग्रोथ वाढला. मूळ आता आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा काम सुरू केलं त्यावेळेस खूप मोठ्या समस्या होत्या, पण आता भटकीमुक्तांच्या या बांधवांनी हे सगळे डॉक्युमेंट मिळाल्यामुळं, शिक्षणाच्या प्रवाहात आल्यामुळं, त्याला बोली भाषेतून प्रमाण भाषेत आल्यामुळं आमच्या संपर्कात आलेल्या जेवढ्या जेवढ्या वस्ती आहेत तिथं सगळ्या प्रमाणात आता उदाहरण सांगायचं म्हटलं की इथं भिल्ल वस्ती आहे निलंग्याला, भिल्ल वस्तीतला एक मुलगा आज तिथं जे तिचे आई वडील केस पिना फुगे जमा करायचे, भंगार जमा करायचे, आज तिचा मुलगा आज म्हणजे चंद्रपूरच्या ह्याच्यामध्ये गेलेला आहे सैनिक स्कूलमध्ये. असे खूप काही मुलं चांगल्या चांगल्या ह्याच्यावरती शिक्षण घेतात. त्या मुलांमध्ये गुण भरपूर आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये आमच्या राज्य लेवलनं काही विद्यार्थी खेळत आहेत, देश लेवलनं काही विद्यार्थी गेलेले आहेत. म्हणजे आम्हाला म्हणायचे आहे की ह्याच्यामध्ये गुण चांगले आहेत, त्या गुणाचा विकास झाला पाहिजे, हे शिक्षणातच होणार आहे.
या समाजाचा उद्धार करायचा शिक्षणातून होणार आहे. हिच्या पलीकडचं म्हणजे समाजाचा जे सर्वांगीण विकास आहे ते शिक्षणापासून होणार आहे, म्हणून आम्ही सगळ्यात मोठा प्रयत्न आम्ही तिथं करतो.
या समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी सरकारकडून नेमकं तुम्हाला आणखी काय मदत अपेक्षित आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हो जी सर. आता कसं झालं की या समाजाचे मूळ व्यवसाय बंद झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे समजा उदाहरणार्थ पहिलं पोपटवाला असायचा, भविष्य सांगायचा, नंतर पुन्हा वासुदेववाला टिंग टिंग करून आपल्या घराघरामधून भिक्षा मागायचा, नंतर डोंबारी समाजाचे लोक गोपाळ खेळकरी समाजाच्या तारेवरच्या कसरती करायच्या, टीव्ही आली तिच्या गेलं, कैकाडी समाजाचे लोक पहिलं टोपल्या तयार करायच्या ते द्यायचे, प्लास्टिक आलं तिची टोपली गेली, पाथरवट समाज लोक जाते तयार करायचे, चक्की आली, सगळ्या गोष्टी आल्या, इलेक्ट्रिकल साहित्य आलं, त्याचं काम हातात गेलं. हे काम गेल्यानंतर त्याला दुसरं काम पर्यायी कुणीच दिलं नाही. मग आमचं म्हणणं आहे की याला पर्यायी कामाची ट्रेनिंग द्यावं आणि सगळे कौशल्य द्यावं आणि या समाजा मूळधारेत ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्याचं प्रशिक्षण देऊन त्याला सक्षम करण्यासाठी प्रयत्न करावा आणि जे शिकले शिकलेले आहेत त्याला संधी देऊन कौशल्याचं शिक्षण देऊन त्याला मूळ धारेशी जोडण्याची सगळ्या गोष्टींनी जर बांधणी झाली तर आम्ही खूप जणांना असं केलंय. जसं की अनसरवाड्याला आम्ही जुन्या कपड्यापासून सतरंजा कशा बनायच्या ह्याचं उद्योग सुरू करून दिला, पायपुसण्या कसं बनवायच्या, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू कसं बनवायच्या, हे सगळं आम्ही प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केलाय. पण आमचा प्रयत्न हा खूप तुटपुंजा आहे, कमी आहे. समाज खूप मोठा आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाने खूप ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन, समाजाने पुढाकार घेऊन हे जर केलं तर हिच्यासारखं जे इतिहास घडवणारे, वेरूळ अजंठा लेणी घडवणारे, नंतर किल्ले गड किल्ले घडवणारे हा जो समाज आहे, पाथरवट असेल, वडार असेल, त्या समाजाचा जर इतिहास काढला तर खूप वैभवशाली इतिहास आहे, सगळे गुणसंपन्न आहेत, पण आज रोजी ते देशोधडीला लागलेत. मग हे जर काम आपण त्याला जर दिलं तर पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये खूप काही बदल होईल आणि ह्या कामाच्या जोरावरती देश आणखी पूर्ण चांगल्या ताकदीने आणि सर्व गुण संपन्न होईल असं मला वाटतं.
तर या वंचित समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यांनी विविध अशा प्रकारच्या महत्वाकांक्षी योजना आणलेल्या आहेत.
हो,
परंतु तरी देखील जर आपण बघितलं, वास्तव जर चित्र बघितलं, आजही हा जो काही समाज आहे उपेक्षित समाज आजही उपेक्षितच आहे असं मला वाटतं. याबद्दल तुम्ही तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ह्याच्यामध्ये एकच आहे की ह्यांच्याकडं मूळ कागदपत्रच नसल्यामुळं आता आपण बघितलं होतं मी एवढ्या लोकांना आम्ही कागदपत्र दिले, आता ते सुरू झाले, परंतु योजना अगोदर आहेत, योजना पदरात पडून घ्यायला त्याच्याकडे कागद तर पाहिजे, कागदच नसल्यामुळे ते योजना त्याच्या पदरात पडून घेऊ शकत नव्हते. म्हणून आम्ही हे मूळ कागदपत्र दिलं देण्याचं काम हे अगोदर हातात घेतलं आणि तिच्यानंतर हे जे काही डॉक्युमेंट जर मिळाले आणि त्याला ही संधी मिळाली आणि तर त्या संधीचं सोनं करायला तो. म्हणून शासनाकडनं आणि समाजाकडनं एवढी अपेक्षा आहे की ह्या सगळ्या ज्या योजना आहेत तिच्यापर्यंत पोहोचवणारी यंत्रणाच नाही, त्या समाजा पालापर्यंत पोहोचवणारी यंत्रणा नाही.
बरोबर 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 बरोबर.
मग ही काही अशी यंत्रणा बसवायला पाहिजे की तिच्यापर्यंत लाभ देणारी यंत्रणा, तिच्यामधला दुवा म्हणून काम जर केलं तर त्या समाजाला निश्चितपणानं त्या शास शासनाच्या एवढ्या मोठ्या योजना आहेत तर ते तिथपर्यंत पोहोचतील आणि समाजाच्या समाजाला त्याचा उपयोग होईल असं मला वाटतं.
तर समाजामध्ये जर आपण बघितलं की निश्चितपणे आपल्यासारखे अनेक नरसिंग झरे पाहायला मिळतात. सा सामाजिक जे काही कार्य आहे ते सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतात, परंतु काही दिवस करतात आणि नंतर कालांतराने निराशा येते म्हणा किंवा नेमकं काय कारण माहीत नाही, हे जे काही सामाजिक त्यांचं जे काही कार्य चालू असतं ते कार्य ते थांबवतात. तर असे जे काही युवक आहेत ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे त्यांना एक समाजसेवक नरसिंग झरे या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय आव्हान करते?
नरसिंग झरे म्हणून असं मोठा नाही किंवा मी काहीतरी कुणावर तरी एक सेवा करतोय असा माझा भाव नाही. मला वाटतंय की माझा बंधू, एक माझा भाऊ आज किचपत पडलेला आहे, वंचित राहिलाय, दुर्लक्षित राहिलाय, उपेक्षित राहिलाय, त्या भावाला सक्षम करण्याचं काम माझं आहे. तर तो भाऊ हे सक्षम करायचा ज्यावेळेस आपल्या कुटुंबातली जबाबदारी असते तशी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या समाजाला आपला हाताशी धरून पुढे आणायचं आहे. मला एक म्हणायचं आहे की जो हा जर भाव समाजामध्ये रुजला तर ह्याच्यातला आपल्या देशातला कोणीही भटका विमुक्त, वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित राहणार नाही, तो सक्षम होईल. परंतु दुसरी गोष्ट कशी आहे की आपल्या समाजाला मुळात कशी आहे की कुणावर विश्वास राहिला नाही, म्हणजे हे माझं काहीतरी करतील हा विश्वास राहिला नाही, म्हणून त्या समाजाला जोपर्यंत विश्वास येत नाही तोपर्यंत आपल्याला खूप कष्ट आणि हाल सोसावे लागतील.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्याचे सगळ्या अवहेलना सोसावून काम करावं लागेल आणि कारण हा अज्ञानी आहे समाज म्हणून हे जर आपण सहन करण्याची शक्ती आपण आपल्यामध्ये निर्माण केली तर आपल्याला दुःख होणार नाही किंवा आपण नर्वस होणार नाही. तर हे एक आपलं शिक्ष आपलं एक आपला विकास करून घेण्याचं एक गोष्ट हे आहे की आपल्याला सगळ्या गोष्टी शिकता येतात या माध्यमातून. हा जर ही शिकलं तर आपला निराशा कधी येणार नाही, आपण ह्याच्यातला आनंद येईल आणि आपण हळूहळू काम करतो. मला एकच सगळ्यांना म्हणजे विनंती करायची आहे, विशेषतः सामाजिक काम करणाऱ्या क्षेत्रातील तरुणांना असेल, तरुणींना असेल किंवा समाजातील काही व्यक्तींना असेल की हे नर्वस होण्याचं काम नाही, तर आपण जे वसा घेतलाय ती निष्ठेनं, निष्ठुरपणानं, निस्वार्थपणानं जर आपण त मन लावून जर केलं तर आपल्या समाजासाठी आपण काम करतोय, हे आपलं कर्तव्य आहे आणि मला ते केलंच पाहिजे. माझा बंधू उपेक्षित आहे, मला त्याला माझ्यासोबत आणलं पाहिजे, ही भावना जर असली तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात मला वाटतं.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
अरे तुम्ही आम्हाला
आपल्या भावी कार्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.